हिरकणीची असामान्य धैर्यगाथा. मराठी इतिहासात अनेक शौर्यकथा ऐकायला मिळतात, परंतु त्यातील एक कथा अशी आहे जी तलवारीच्या धडाडीने नाही, तर मातृत्वाच्या अपरिमित शक्तीने लिहिली गेली आहे. ही कथा आहे हिरकणीची. हा किल्ला उंच, काटेरी आणि अत्यंत सुरक्षित होता. संध्याकाळ झाली की किल्ल्याचे मोठे दरवाजे बंद केले जात. एकदा अशाच एका संध्याकाळी हिरकणी नावाची एक सामान्य गावकऱ्यांची स्त्री दूध देण्यासाठी किल्ल्यावर आली होती. तिचं घर किल्ल्याखाली दरीत होतं आणि घरी तिचं लहान बाळ एकटं होतं. संध्याकाळी मुक्ताईचं व्रत सूर्यास्त संपताच किल्ल्याचे दरवाजे बंद झाले. हिरकणी दरवाजाकडे धावत आली, कारण घरी तिचं मूल एकटं रडत असेल. पण पहारेकऱ्यांनी दरवाजा उघडायला नकार दिला. नियमापुढे कोणतंही विनंती करणं शक्य नव्हतं. अंधार पसरत चालला होता. त्याची दरी अतिशय खोल, खडकाळ आणि मृत्यूला आमंत्रण देणारी होती. त्या दरीतून खाली जाणं म्हणजे स्वतःच्या जीवाला धोका. पण हिरकणीच्या मनात एकच गोष्ट जळत होती. माझं मूल, माझं बाळ भुकेने आणि भीतीने रडत असेल. आईच्या मायेपुढे पर्वतही कमी. आईच्या मनीच्या प्रेमापुढे भीती, अंधार, धोका काहीच उरत नाही. त्या क्षणी हिरकणीला फक्त तिच्या बाळाचा चेहरा दिसत होता. हिरकणीने एक निर्णय घेतला, ज्यावर अविश्वास ठेवावा इतकं कठीण आणि ज्याचं वर्णन करताना आजही अंगावर शहारे येतात. ती सिंहगडाच्या उंच भयावह कड्याकडे गेली. दाढीदार दगड, खोल दरी आणि एक चूक झाली तर सरळ मृत्यू. पण हिरकणीने डोळ्यातलं पाणी पुसलं आणि कड्यावरून खाली उतरण्यास सुरुवात केली. रात्र काळोखी होती. वारा वेगाने वाहत होता. तिच्या हाताला काटे टोचत होते. दगडांनी हातपाय जखमी होत होते. पण आई थांबली नाही. आईच्या मायेपुढे पर्वतही कमी पडले. दरीचा कठीण मार्ग पार करत हिरकणी शेवटी आपल्या झोपडीत पोहोचली. दिवा मंद होता आणि तिचं बाळ रडत होतं. हिरकणीने बाळाला उचलून मिठी मारली, तेव्हा तिच्या डोळ्यातून आसवे ओघळली. त्या क्षणी कष्ट, वेदना, भीती सगळं विसरून ती फक्त आई बनली. महाराजांचा सन्मान. पहाटे किल्ल्याचे दरवाजे उघडताच हिरकणी वर आली. तिच्या रात्रीच्या पराक्रमाची बातमी वाऱ्यासारखी पसरली. सिंहगडावर सर्वांना आश्चर्य वाटलं. ज्या कड्यानं आजवर कोणी उतरण्याचा विचारही केला नाही, तिथून हिरकणी खाली गेली. ही बातमी स्वतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर गेली. महाराजांनी हिरकणीला बोलावलं. महाराजांनी तिच्या धैर्याचं, जिद्दीचं आणि मातृप्रेमाचं मनापासून कौतुक केलं. महाराजांनी ज्या कड्यावरून ती उतरली त्या कड्याला कायमचं नाव दिलं, हिरकणी बुरुज. मातृत्वाची शक्ती किती विलक्षण असते. हिरकणीच्या कथेमध्ये तलवार नाही, युद्ध नाही, सैन्य नाही, पण एक अशी शक्ती आहे जी जगात कुठेही मिळत नाही. आईचं प्रेम आणि तिचं निस्वार्थ धैर्य. जगात कोणतंही संकट असो, कितीही मोठी भीती असो, आईला तिच्या लेकरासाठी सगळं पार करता येतं. हिरकणी ही केवळ इतिहासातील स्त्री नाही, ती मातृत्वाची एक अमर प्रतिमा आहे.